आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पूर्णा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापना मंत्री अनिल पाटील व आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. पूर्णा तालुक्यातील अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस, ऊस, मिरची, टमाटे पिकांचे तसेच कृषी साहित्य व घराचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हा प्रशासनाकडून पंचनाम्याचे अहवाल प्राप्त होताच शासनाकडून मदत देण्यात येईल असे मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितलं आहे. पूर्णा तालुक्यातील आयरवाडी वाटेगाव या गावामध्ये नुकसानाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषद आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, छगनराव मोरे, गणेशराव कदम, उत्तमराव ढोणे, माननीय कराळे, सुभाष मोरे, सुनील खंदारे, दिगंबर खंदारे, बालाजी खंदारे, बालाजी मोरे, बबन मोरे, संजय परबते, शिवाजी बोबडे, गौतम उर्फ नाना राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मंत्री अनिल पाटील म्हणाले की नुकसान भरपाईबरोबर पीक विमा मिळवून देण्यात येणार आहे. त्या शेतकऱ्यांसाठी पाठीशी शासन उभे असून शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. पूर्णा तालुक्यात अतिवृष्टीने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पंचनाम्याच्या अहवालावरून निधीची मागणी वित्त विभागाकडे करण्यात येणार आहे. मंत्री अनिल पाटील यांनी आहेरवाडी, एरंडेश्वर, कातनेश्वर, लक्ष्मणगर, पिंपळगाव, नावकी, मोठेगाव येथील शेतकऱ्यांकडून नुकसानाची माहिती घेतली. तर यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे बोलताना म्हणाले की बावन्नला बावन्न मंडळातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि कृषीमंत्री यांनी कुठल्याही प्रकारची तिथे पंचनामा करायची गरज नाही आहे. आम्ही पंचनामे करू, घर पडलं घराचा करू, जनावरांच्या कोंबड्या, बकऱ्या, इतर जनावरांचा करू, पण आम्हाला शेतकऱ्यांचा पंचनामा करायची गरज नाही. सरसकट सर्व शेतकऱ्यांना लाभ देऊ असा सन्माननीय मंत्री मुंडे साहेबांनी सांगितले आहे, असे आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांनी वक्तव्य केले आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मदत काही देत नाही, नुसतं नावालाच म्हणते मदत करू मदत करू. दोन हजार तेवीसचा सातशे दोन कोटीचा विमा देतो म्हणले, दहा जणांना दिला नाही, नऊ नव्वद जण उपाशीच आहेत, काहीच नाही. सरकार तुपाशी, शेतकरी उपाशीच आहे.
विम्याचं एक आमची अशी विनंती आहे की विमा हा आम्हाला मंजूर मंडळामार्फत केला जातो, अनिवार्य ही मंडळावर काढल्या जाते साहेब. पण जेव्हा तक्रार नाही दिली तर त्याला विमा मिळत नाही साहेब. आता गेल्या वर्षी आमच्या तेवीस दोन हजार तेवीसला पूर्ण मंडळ विम्याच्या आणेवारीमध्ये बसलेले साहेब, पण दहा टक्केच लोकांना विमा मिळाला आणि नव्वद टक्के लोकांना कोणालाच विमा मिळाला नाही साहेब. मग एक तक्रार मंडळाची जर आणेवारी काढीत असली, आमची विनंती अशी की मंडळाची आणेवारी करत असताना आमची तक्रारची काय आवश्यकता आहे?
तक्रार आता मंडळातून आणेवारीतून आपली तक्रार म्हणजे तुम्ही आम्हाला न्याय कसा दिला बघा, आणेवारी निघाली आमची, आम्ही त्या योजना याच्यात बसलो निकसामध्ये, निकसात बसल्यानंतर आमच्या शेतकऱ्याच्या तक्रारीची काही आवश्यकताच नाही ना साहेब. कारण मंडळात जर तुम्ही आणि आणि वैयक्तिक जर देत असले साहेब तर मग तुम्ही प्रत्यक्ष मंडळाची आणेवारी काढून नाही, आमची ही अपेक्षा आहे.
शंभर टक्के खरं आहे.
हम्म.
काय झालं, आता आपण मंडळ सगळे पीक विम्यामध्ये घेतल्या, म्हणजे सगळं नुकसान याच्यामध्ये घेतलं, पण त्याच्यानंतर काय झालं, कंपनीने काय केलं, ज्याच्या तक्रारी दिल्या रिलायन्स
हम्म. कोणती कंपनी होती?
रिलायन्स नाही नाही I C I C I
I C I C I सगळेच, यांनी काय केलं, हा ज्यांनी तक्रार केली त्याला अंदाधून सगळं जेवढं आहे तेवढा विमा देऊन टाकला, शंभर टक्के देऊन टाकला.
लुंबार्ड होती.
पण ज्यानं ज्याचं सगळं नुकसान झालंय, सगळं झालंय, पण त्याला अजिबात त्याची तक्रार नाही म्हणून दिला नाही, हे जरा थोडंसं एथिकला धरून नाहीये, हे बरोबर नाही. तर कंपनीला आपल्याला हे बोलावं लागेल की कंपनीला ज्यावेळेस मंडळ सर्व ज्यावेळेस आम्ही पीक विम्यामध्ये येऊन गेले, म्हणजे नुकसान भरपाईमध्ये आलेले आहेत ते, आणि आपण सांगितलं की बाबा मंडळ हे सगळे आपण काय करतो, आता जसं बावन्न मंडळ आले, तर बावन्न पैकी आपले म्हणजे सगळ्या सगळे आपण मंडळ घेतले, इथं पंचनाम्याचा किंवा तक्रारीचा किंवा काही संबंधच येत नाही ना.
टायमिंग पुन्हा बहात्तर तासाचं.
तुम्ही आले ना नुकसान भरपाईमध्ये आले, पासष्ट टक्क्याच्या वर पाऊस पडला, सगळं झालं, तर आता एक पीक विमा बी आणि आम्हाला जे काही नुकसान भरपाई द्यायची ते दिले पाहिजे, दिलं पाहिजे.
बरोबर आहे, काय वाजवा बरोबर आहे ना.
आणि साहेब दुसऱ्या मुद्दा महत्वाचा
पण एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दुसरं काय व्हायलंय आता, म्हणजे एक काय गोंधळ व्हायला माहित नाही, निष्कर्षावर असं किंवा नाही नाही मग ह्यांचीच कंप्लेंट, मग ह्यांचंच नुकसान झालं का, असं नाहीये. आपण आता सगळ्याला बावनला बावन्न मंडळ आपण नुकसान भरपाईमध्ये आणि अतिवृष्टी झालेली आहे, मग आपण बावन्न बावन्न जसं आता आपले सन्माननीय कृषी मंत्री यांनी सांगितलं किंवा आम्हाला आता कुठल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा आम्हाला तिथं पंचनामा करायची गरज नाही. पंचनामा आम्ही कशाचा करू, एक तर घरात पडला तर घराचा पंचनामा करू, गुरंढोरं गेले असतील त्याचा करू, शेळ्या गेल्या असतील, मेंढ्या गेल्या असतील, कोंबडे गेले असतील, ह्या सगळ्याचं त्याचं आम्ही करू, पण आम्हाला बाकी शेतकऱ्याचा आम्हाला पंचनामा करायची गरज नाही, सरसकट आम्ही देऊ, असा ऑलरेडी सन्माननीय मुंडे साहेबांनी जाहीर केलेला आहे.
मुळात मराठवाड्यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल किंवा नांदेड असेल, तिन्ही जिल्ह्यांमधल्या जवळपास बऱ्याचशा ठिकाणी बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकारी नांदेड असेल किंवा हिंगोली असेल यांच्याकडनं जो आढावा घेतला त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता परभणीचा आढावा घ्यायला मी निघालेलो आहे. तर जवळपास एकाच दिवसामध्ये काही तासामध्ये पासष्ट एम एम पासून तो जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे शेतीमालाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. पण तो एकाच वेळी पाऊस पडला, त्याच्याबरोबर नदी नाले सगळे ओढे जे असतील ते ओढे सगळेचे सगळे भरभरून वाहिलेले आहेत. त्यामुळे जमीनसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती खरडली गेलेली आहे. गावामध्ये पाणी घुसलेलं आहे, पुराची परिस्थिती निर्माण होऊन गावांमध्ये पाणी पाणी घुसलेलं आहे. त्याच्याबरोबर घरांची पडझड पडझड झालेली आहे. काही मयत लोकंसुद्धा झालेले आहेत, त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी माहिती आम्ही त्या स्वरूपाची घेतलेली आहे. गुरांची हानी झालेली आहे. गुरं जे आहेत ते गुरं गुरं बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेले आहेत. जागच्या जागी गुरांचंसुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
घरांची पडझड असेल, गुवा गुरांची पडझड असेल किंवा शेतीचं नुकसान असेल याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. खास करून पीक विमा कंपनीने मागच्या वर्षी केलेला जो गोंधळ आहे त्या गोंधळावरती प्रामुख्याने शेतकऱ्यांची नाराजगी आहे, ती रास्त नाराजगी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी कठोर पावलं उचलून विमा कंपन्यांना वेठीस धरण्याचं किंवा त्यांना जागेवर आणण्याचं काम कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. काल राज्याच्या मुख्यमंत्री एक तीन दिवसापूर्वी राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला स्वतः सूचना दिल्या की मराठवाड्यातल्या ह्या काही जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण वस्तुस्थिती जाणावी आणि तातडीने यांचे सगळ्यांचे पंचनामे करून कोणाचं किती क्षेत्रावरती कुठल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ही वस्तुस्थिती कलेक्टरांकडनं आयुक्तांकडनं आमच्याकडे ते अहवाल मागवायचे की जेणेकरून शेतकरी अडचणीत सापडला असेल तर त्याला आता कुठेतरी हातभार लावला पाहिजे, तो लवकर निर्णय घेतला जाईल. एवढंच या ठिकाणी पाहणी आणि दौरा याचं निमित्त आहे.
सर. शेतीसोबत पिकांचं जे नुकसान.
मुळात शेतकरी ज्या ठिकाणी नुकसानात येतो त्यावेळेला देश अडचणीत येतो, उद्योगधंदे तर अडचणीत येणारच आहे, कारण शेतीच्या मालावरती जे अवलंबून असणारे उद्योग जे असणारे त्यांना त्याचा फटका नक्कीच बसणार आहे. आणि एवढ्या मोठ्या परिसरामध्ये एवढं मोठं नुकसान, जवळपास शंभर टक्के नुकसान शेतकऱ्याचं झालेलं दिसतंय. आणि शंभर टक्के या परिसरातले या तिन्ही जिल्ह्यांमधले जेवढे मंडळ आहेत त्या मंडळामध्ये येणारा प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचा परिणाम हा उद्योगावर होणार आहे. कृषी प्रधान देश देश असल्यामुळे आपल्या कृषीच्या माध्यमातून देशावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, नक्की याचा परिणाम होणार आहे.
अ, छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी आज अ, जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, तेही पाहणी करतात. अ, बच्चू कडू यांनी अ, जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा आता झापलं फोनवरून, तर पाच दिवसानंतरही शेतकऱ्यांना मदत मिळत नाहीये, तर नोकऱ्या कशासाठी करतात?
नाही, बच्चू कडू साहेबांना त्याची कल्पना माझ्या मते पूर्णपणे पाच दिवसामध्ये मदत कशी करायची असते याची कल्पना त्यांना पूर्ण आहे. मदत ही तशीच दिली जाते की ज्या वेळेला कुठला शेतकरी कुठल्या शेतकऱ्याला किती क्षेत्राकरता द्यायची आहे ती एकदा मदत ठरल्यानंतर त्याच्यानंतर घरांची पडझड झाली असेल, कोणी वारलं असेल तर चार दिवसाच्या आत दिली पाहिजे. ती ती चूक केली असेल तर त्याला मात्र जिल्हा प्रशासनाला आम्ही धारेवर धरू, पण ते पैसे दिलेले याची कन्फर्म माहिती मला आहे. घरांची पडझड आणि गुरांची पडझड, गुरं जर का वाहून गेलेले असतील त्याची नुकसान आणि शेतीचं नुकसान याचे पंचनामे होऊन एक्झॅक्ट आपल्याला किती क्षेत्र आणि किती शेतकरी बाधित झालेले आहेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत मदत आपल्याला कोणत्या स्वरूपाची आणि किती स्वरूपात द्यायची हे निर्णय घेता येत नाही.